या गणेशोत्सवामध्ये अतिशय सोप्या पद्धतीने शाही मोदक कसे बनवायचे ते पाहूयात. कमी वेळेमध्ये बनतात, दिसायला सुद्धा अतिशय सुंदर दिसतात आणि चवीला सुद्धा मस्त बनतात. चला तर मग रेसिपी पाहूया. तर सारण बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये 10 ते 12 बदाम घेतलेले आहेत. यामध्ये अर्धा ते 1 चमचा पिस्त्याचे काप घेतले, 10 ते 12 काजू आणि 2 चमचे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. त्याची पावडर करून घेतल्यानंतर यामध्ये अर्धी वाटी खजूर घेतले आणि हे सुद्धा वाटून घेतलं. खजूर घातल्यामुळे सारणाला थोडासा ओलावा येतो. तर यासाठी लागणारं सारण बनवून तयार झालेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा कप मिल्क पावडर, अर्धा कप डेसिकेटेड कोकोनट, पाव कप साखर आणि 5 ते 6 काजू घेतलेले आहेत. 3 ते 4 वेळा हे मिक्सरला फिरवून घेतलं. अशी बारीक पावडर करून घेतली. आता यामध्ये ज्या वाटीने डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे त्याच वाटीने 2 कप थंड दूध घालायचं. उकळून थंड झालेलं हे दूध आहे. 2 ते 3 वेळा फिरवून असं एक बॅटर करून घेतलं. आता एका पॅनमध्ये 2 चमचे तूप गरम करून घेतलं. यामध्ये करून घेतलेलं बॅटर काढून घेतलं. आता हे मंद आचेवरच सतत हलवत आटवून घ्यायचे. यामध्ये मिल्क पावडर असल्यामुळे आटायला जास्त वेळ लागत नाही. 5 ते 6 मिनिटातच आटून याचा एक गोळा तयार होतो. यामध्ये साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त सुद्धा करू शकता. यामध्ये तूप घातलेलं असल्यामुळे पॅनला सुद्धा हे चिकटून राहत नाही. गॅस बंद केलेला आहे. आता एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचं. पूर्णपणे थंड झाल्यानंतर लगेचच याचे मोदक आता करायला घेऊयात. तर मोदकाच्या साच्याला आतून तूप लावून घेतलेलं आहे. बनवून घेतलेल्या मिश्रणाचे छोटे छोटे गोळे घेऊन या साच्यामध्ये भरून घ्यायचे. साच्याच्या साईडला कमी जाडीचा एक लेयर बनवून घ्यायचा. यामध्ये काजू, डेसिकेटेड कोकोनट, मिल्क पावडर आहे, त्यामुळे चवीला सुद्धा हे अतिशय छान लागतं. अगदी पेढ्यासारखी याला चव येते, त्यामुळे मुलांना सुद्धा हे मोदक खूप आवडतात. तर या पद्धतीने कडेपर्यंत सगळ्या बाजूंनी हे स्टफ करून घेतलं. अशी एक खोलगट वाटी करून घ्यायची. यामध्ये आपल्याला सारण भरून घ्यायचंय. तर सारणाचा सुद्धा एक छोटा गोळा करून घेतला. यामध्ये स्टफ करून घ्यायचं, हलक्या हाताने दाबून घ्यायचा. हा मोदक असा पॅक करून घ्यायचा. हलक्या हाताने प्रेस करून व्यवस्थित पॅक करून घ्यायचा, म्हणजे मोदकाला साच्याची डिझाईन सुद्धा व्यवस्थित तयार होते. आता साचा डिमोल्ड करून घेतला आणि हे पहा, मस्त शाही मोदक बनून तयार झालेला आहे. यामध्ये तूप घातलेलं असल्यामुळे मोदकांना चकाकीपणा सुद्धा मस्त येतो. तर मार्केटमध्ये जसे शाही मोदक मिळतात ना, अगदी तसेच घरी सुद्धा सोप्या पद्धतीने बनवता येतात. याच पद्धतीने सगळे मोदक करून घ्यायचे. सारणामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रुट्स वापरू शकता किंवा यामध्ये सारण न भरता सुद्धा हे मोदक बनवू शकता. तर गणेशोत्सवामध्ये कोणत्याही दिवशी हे मोदक अगदी कमी वेळेमध्ये बनवून तयार होतील. बाप्पांना तर हे मोदक आवडतीलच आणि घरातल्या लहान मुलांना सुद्धा हे मोदक खूप आवडतील. तर याच पद्धतीने सगळे मोदक तयार झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता रंग सुद्धा मस्त आलेला आहे, दिसायला अतिशय सुंदर दिसतात आणि चवीला सुद्धा अतिशय छान लागतात. तर असे हे शाही मोदक एकदा नक्की करून पहा.